तर मूर्तीचं तोंड कुठल्या दिशेला असावं आत्ताच या व्हिडिओमध्ये सांगितलं आपण. तर तो एक मातीचा गोळा आहे पूर्वी, बाकी तो त्याला आपण म्हणजे माती ही आपली आई आहेच, परंतु त्याच्यामध्ये आपण आपल्या हृदयाचे जे काही प्राणप्रतिष्ठा आहे ती गणपतीला हे करून आपण जे काही बीज मंत्र म्हणतो की मी माझ्यात तू तुझ्यात मी, तूच ब्रह्मा तूच विष्णू तूच इंद्र, सर्व अग्निही तूच आहे, सर्व काही तूच आहे. तूच म्हणजे आरशात बघून बोलतोय आपण, एक प्रकारे आतमधला आत्मा परमात्मा एक आहे, त्याचं हे प्रतीक आहे की गणपती सांगतोय की बाहेर कुठेही बघू नकोस, आतमध्येच बघ, असं गणपतीचं एक प्रकारे सांगणं आहे. तर गणपतीची मूर्ती ही प्रतिष्ठा रहित आहे, म्हणजे नुसतं त्याचं पूजन केलेलंच नाही, प्राणप्रतिष्ठा केलेलीच नाहीये, त्याच्यामुळे त्याचं तोंड कुठेही जरी असलं तरी सुद्धा फरक पडत नाही, फक्त तो सेफ आपल्याला आणायचा आहे, इतकंच त्याच्या मागचं लॉजिक आहे. आपण जेव्हा मूर्ती आणतो तेव्हा गणपती सारखे जे अलंकार वगैरे आणतो किंवा बाकीच्या सगळ्या वस्तू आणतो त्याच पद्धतीने ते आहे. जेव्हा आपण त्याला पाटावर बसवू, जेव्हा त्याची प्राणप्रतिष्ठा करू, तेव्हा त्याच्यामध्ये जीवत्व एक प्रकारचा त्याचा एक एनर्जी आहे ती आपल्याला त्यावेळेस जाणवेल. त्यामुळे तोंड कुठे असावं हे तर याचं काही हे नाही, ते कुठेही असलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही.